हॅलो कोण अरे रवींद्र दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोय ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझा बोलण्याची ढब आहे का माहितीये का अरे मला माहित आहे मी कोणावर बोलतोय मग शांत बस नाही लावायचा फोन मला अरे तू लुक कायस दो तू दोन वर्षात गेली आहेस का तू कोणी बांधिस का तू ए कोणाला बोलतोयस तू पाणी कमीच आहे तुला बोलायलो समजला ना फोन नाही करायचा ए चल चल अरे तू पाच चल ठेव फोन आता दे तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोळटा जाऊन रडशील तुला माहिती आहे का तुझी लट्टी तुझी लायकी माहिती काय तुला शिकल समजलंस काय तुझी लायकी माहिती भीक मागण्याचे धंदे तुझे तुला रडवलेला माहिती आहे तुला ठेव माहितीला रडवलेला अभे ते बोलू नको अंधेरी बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती याच्यात रत्न आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय दोन युव टीव नाही युव टीव नाही चल ठेव रे आता कोट्याचा सहारा घेऊन तू अवघत कशा बडबड करतोय बडबड करत सांगितलेला एकच जाम चायस ठेव चल जाय तुझ्या त्या माणस तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी कोण आहे मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून खारे बांधणार आहेस का चल ते हो। उकडून